नमस्कार मंडळी. मंडळी सगळ्यात आधी तर मी ह्याच्या आधीचा जो एक व्हिडिओ पोस्ट केला आहे कोकणात सारवण्यासाठी जमीन कशी तयार करतात अशा नावाचा, त्या व्हिडिओला तुम्ही सगळ्यांनी जे प्रेम आणि जो प्रतिसाद दिला आहे तर त्या प्रेमासाठी प्रतिसादासाठी मी तुम्हा सगळ्यांची मनापासून आभारी आहे. जास्त वेळ वाया न घालवता लगेच ह्या व्हिडिओला सुद्धा सुरुवात करणार आहे. तुम्ही बघताय मी आता आहे आमच्या बागेमध्ये. पावसाळ्याच्या सुरुवातीला आपल्या सगळ्यांनाच खूप जास्त हुरूप येतो नवनवीन झाडं लावण्याचा, फुलझाडं फळझाडं लावण्याचा, शोभेची झाडं लावण्याचा. पण पुढच्या वर्षीचा उन्हाळा सुरू होता होता त्या झाडांची दैना झालेली असते, त्यातली बऱ्यापैकी सगळी झाडं कोमेजून गेलेली असतात आणि आमच्यासारख्या भागात जिथे पिण्याच्या पाण्याची बोंबाबोंब आहे तिथे या झाडांना जगवायला पाणी कुठून आणायचं हा प्रश्न नेहमीच ऐरणीवर असतो आणि याच प्रश्नाचं सोल्युशन मी शोधून काढलं आहे आणि तेच सोल्युशन मी आज तुमच्यासोबतसुद्धा शेअर करणार आहे. मी आज झिरो बजेटमध्ये ठिबक सिंचन तयार करणार आहे आपल्या गावठी आणि जुगाडू पद्धतीने. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. या अशा प्रकारच्या बिसलरीच्या बॉटल्स आपल्या सगळ्यांच्याच घरामध्ये असतात आणि आज जे आपण झिरो बजेटमध्ये ठिबक सिंचन तयार करणार आहोत त्यासाठी आपण ह्याच बॉटलचा वापर करायचा आहे. ही एक जुनी पुराणी घरातली बिसलरीची बॉटल मी आणली आहे आणि ह्या बॉटलला आपण ह्या एवढ्या लेवलला ह्या आपल्या सेफ्टी पिननेच होल पाडायचा आहे. बिसलरीची बॉटल किंवा पाण्याची बॉटल घेण्यामागचं कारण हे की याला आपण सहजपणे अगदी एखाद्या सेफ्टी पिनने किंवा सुईने सुद्धा होल पाडू शकतो. जर आपण याच्यापेक्षा जास्त जाड प्लॅस्टिकची बॉटल घेतली तर त्याला होल पाडण्यासाठी आपल्याला सुई किंवा सेफ्टी पिन थोडासा गरम करून मग होल पाडावा लागेल आणि त्याने पडलेला होल हा मोठा असेल आणि त्या होलमधून पाणी पटकन खाली येईल आणि आपल्याला तसं नको आहे. आपल्याला ठिबक सिंचन तयार करायचे ज्यामुळे पाणी थोडं थोडं थेंब थेंब त्या झाडाला मिळत राहील. तर आता सुरुवात करूया. डिग्या आणि पिन्या इथं आलेत ना, त्यांना मी इथं घेऊन आली आहे कारण पिन्याला बांधून ठेवलं आहे तर तो रडतोय. हा आपला सेफ्टी पिन ह्याच्यामध्ये आरपार गेला आहे आणि इझिली होल पडला आहे. तर आता हा ह्या बाजूला एक पडला तर असाच होल मी इथे सुद्धा मारून घेते.
तुम्हाला दिसणार नाहीत पण होल पडलेत आणि एवढे पण मोठे नाही पडलेले की पाणी भस्कन बाहेर येईल, छोटे छोटेसेच होल पडलेत. या बॉटलला होल पाडून झाला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी भरूया आणि ही बॉटल आपल्या झाडाच्या कुंडीमध्ये ठेवून देऊया. तुला हवी आहे बॉटल? पिन्या पिन्या उडी नको मारू. आणि जसं मला हवं होतं, जसं मी ठिबक सिंचन पाहिलं आहे किंवा मला वाटतं हे ठिबक सिंचन नाही म्हणता येणार तर तुषार सिंचन झालं आहे आणि ते तसंच झालं आहे जसं आपल्याला हवं होतं, किंबहुना त्यापेक्षाही जास्त बेटर झालं आहे. ठिबक सिंचन असतं तर त्यामधून पाणी अगदी थेंब थेंब पडतं, कारण त्याला कंट्रोल करण्यासाठी एखादा नॉब असतो त्या इक्विपमेंटला लावलेला. पण आपण इथे फक्त एक होल पाडून तो सोडून दिला आहे, त्यामुळे ह्याला ठिबक सिंचन नाही तर तुषार सिंचन नक्कीच म्हणता येईल. काही ना काही जुगाड करून झाडांना ओलावा मिळाल्यास कारण, आणि तो तर मिळणार आहे ना, मग आणखीन काय हवं. आता हे आपलं तुषार सिंचन आपण या आपल्या झाडांमध्ये ठेवून देऊया. गंडतंय काहीतरी, बघूया काय करता येतंय. नाही नाही बरोबर होतंय का? इथे पाणी अडतंय आणि इथे अडून ते खातंय होतंय. आता फक्त ही बॉटल पडतीये तर त्या ती पडू नये म्हणून आपण एक काठी बांधून घेऊ, म्हणजे आपलं काम होणार आहे. चला, ही एक काठी आहे जी मी आणली आहे, ॲक्च्युली पप्पांनी आणली आहे आणि ती लावून बघितली होती आम्ही. तर आता मी ही काठी ह्याच्यामध्ये लावते. आणि त्यामध्ये आपण आपलं तुषार सिंचन ठेवूया. आणि एका दोरानं बांधून घेऊया. ह्या दोराने आपण ते बांधून घेऊया, म्हणजे ती बॉटल पडणार नाही आणि व्यवस्थित राहील. हो, व्यवस्थित राहील.
कसं वाटलं तुम्हाला आपलं हे अगदी झिरो बजेटमध्ये घरी आणि रिसायकल केलेल्या किंवा रियुजेबल असलेल्या प्लास्टिकच्या बॉटलपासून बनवलेलं तुषार सिंचन? मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. मम्मीने मला घरातली ही एक दुसरी बॉटल दिली आहे, पण ह्याचा एक डिसॲडव्हान्टेज असा आहे की या बॉटलचा जो बेस आहे तर तो पप्पांनी कशासाठी तरी कापून टाकला आहे, पण आपण इथे त्याला होल पाडून घेतला आहे. आपला हेतू साध्य होणार आहे आणि ह्या प्लॅस्टिकचा पुनर्वापर होणार आहे. तर आता बघूया. पडते पडते पडते. सी, आपला जो हेतू आहे तो साध्य होतोय. तर I am so happy. आणि आता माझी झाडंसुद्धा खूप खुश होतील. सत्य आहे.